खेडमधील दुबई येथे राहणारे गौरीहर म्हणजेच दादा खातू हे आज होणाऱ्या लोकसभा निवडणुकीसाठी दुबईहून खेडमध्ये आलेत आणि त्यांनी त्यांचा मतदानाचा हक्क बजावलाय. ते 1952 पासून मतदान करत आलेत आणि त्यांनी एकदाही आपला मतदानाचा हक्क गमावलेला नाहीये असं त्यांनी म्हटलंय. त्यांचं वय आज 96 वर्ष असून त्यांनी वयाच्या 22 वर्षापासून मतदान करत आले असल्याचं दीपवाहिनीजवळ बोलताना सांगितलंय.
आता 1952 सालापासून मतदान करतायत आणि आता त्यांनी टीव्हीवर दुबईला बघितलं की अरे, टीव्हीवर काहीतरी मतदानाची गडबड चालू आहे, तर हे चाललं आहे म्हणून लोकसभेचं मतदान आहे आता. ते म्हणाले, एवढी वर्ष मी चुकवलं नाही आणि ह्या वर्षी पण मला करायचं आहे मतदान, आपण जायचं. म्हटलं ठीक आहे, तुमची इच्छा आहे, आपण जाऊया. त्याच्यासाठी आम्ही काल दुबईहून परवाच आलो, काल खेडला आलो आणि आज मतदान करायला त्यांना घेऊन गेलो. त्यांनी मतदान पण व्यवस्थित करून त्यांचा हक्क बजावलेला आहे मतदानाचा.
सांगायचं आहे.
तुम्ही कधीपासून मतदान करताय?
1952 सालापासून.
तुम्ही आजपर्यंत सगळ्या निवडणुकीसाठी मतदान करताय?
कुठलं मतदान चुकवलं.
आपण नागरिकांना, इतर जे आपले मतदार आहेत त्यांना काय संदेश देईल?
त्यांना ते मतदान चुका, आपला हक्क बजावा.
आज आला तिकडे.
होय.
आता याच्या अगोदर वास्तव्य तुमचं कुठं होतं?
मतदान दुबईला होतं.
दुबईवरनं तुम्ही खास मतदानासाठी इथं आलेले आहे.
खास मतदान, होय. आणि मुलगा मला घेऊन आला त्याच्यासाठी खास.
संपूर्ण देशामध्ये लोकसभेची धामधूम चालू असताना ज्या वेळेला लोकसभेची स्थापना झाली, म्हणजे 1952ची जी सुरुवात झाली तिथपासून आज तागायत एकदाही ज्यांनी मतदान आपलं चुकवलं नाही असे आमचे दादा खातू या ठिकाणी आले आहेत. त्यांच्याकडनं जे मतदार आहेत त्यांना एक आपल्याला प्रेरणा घेता येईल की काही मतदार आपल्याला मतदानाची सुट्टी असताना ती फिरण्यासाठी दवडतात आणि आपल्या मतदानाचा हक्क दवडतात. आपण सुज्ञ नागरिक आहात, चांगला आपल्याला उमेदवार निवडून द्यायचा असतो आणि ती जबाबदारी आपल्या नागरिकांची आहे. ती जबाबदारी पार पाडण्यासाठी खास दादा आणि त्यांचे चिरंजीव दुबईतून आज खेडमध्ये आलेले आहेत.